नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. विसरवाडीपासून जवळ महामार्गावर मध्यरात्रीच्या वेळी अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील विसरवाडीपासून 1 किलोमीटर अंतरावर उड्डाण पुलाजवळ मध्यरात्रीच्या वेळी बिबट्या शिकाराच्या शोधात रस्ता ओलांडत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने बिबट्याच्या तोंडावर जोरदार धडक दिल्याने जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. सकाळी सकाळी बघणाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. अनेक महिन्यापासून दोन बिबट्या बालहाट, गताडी, बंधारपाडा, मासलीपाडा, माचाहुंडा या गावाच्या शिवारातील शेतात बिनधास्त वावरत होते. शेतकऱ्यांनी अनेकदा वनविभागाकडे तक्रार देखील केली होती. मात्र वन विभागाचे अधिकारी नेहमी दुर्लक्ष करतात. हिंस्र प्राण्यांचा वावर असल्याने शेतकरी आपला जीव मुठीत घेऊन कामं करतात. आता महामार्गावर बिबट्या ठार झाल्याने परिसरात हिंस्र प्राण्याचा वावर असल्याने दहशत निर्माण झाली आहे. घटनास्थळी चिंचपाडा वनविभागाचे अधिकारी मंगेश चौधरी, कर्मचारी पावरा गावित यांनी भेट देऊन पंचनामा करण्यासाठी बिबट्या वाघाला घेऊन गेले आहेत. संजय वाणी, Navapur live news, Navapur. Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.